नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत कैरीचं लोणचं. त्यासाठी मी इथे एक एक किलो कैरी घेतलेली आहे. त्याला छान फोडून आणलेली आहे, कारण घरी फोडणं माझ्याकडून पॉसिबल नव्हतं, बाळ मध्ये मध्ये हात घालतं. आता इथे पाहू शकता एक किलो कैरीसाठी. आता यामध्ये आणखी एक की म यामध्ये जे बी असतं ते सुद्धा मुरल्याच्या नंतर त्याचीसुद्धा एक वेगळीच चव लागते, त्यामुळे मला ते आवडतं म्हणून मी ठेवते. तुम्हाला काढायचं असेल काढू शकता. आता एक किलो कैरीसाठी मी अंदाजे दोन ग्लास मीठ घातलेलं आहे. हे नॉर्मल ग्लास आहेत, तुम्ही पाहू शकता. कपाच्या साईजने म्हटलं तर कपाच्या साईजने जरी म्हटलं तरी एक अराउंड दोन कप मीठ आहे, कारण माझा ग्लास छोटे आहेत, फार मोठे नाही आहेत. दोन ते अडीच कप मीठ ब बास होईल याला. त्यानंतर मी इथे एक नाही म्हणता म्हणता एक पाव कप हळद घातलेली आहे. आता याचं प्रमाण मी लिहून दिलं आहे, पण तरी पण काही गोष्टी मी अंदाजे घातलेल्या आहेत, कारण कसं आहे ना की मी हे मेजरमेंट केलेलं नव्हतं, मी अंदाजे घातले आणि नंतर मग जेव्हा सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिल्या त्याच्यानंतर त्याची मेजरमेंट दिली की तुम्हाला काही गडबड व्हायला नको. कारण कसं आता या गोष्टी मी आम्ही नेहमी अंदाजे प्रमाणात बनवतो, असं कधी मेजरमेंट घेऊन या गोष्टी बनवलेल्या नाही आहेत, त्यामुळे जसं अंदाजे लागलं तसंच टाकतो. पण आता तुम्हाला प्रमाण द्यायचं आहे, तुमच्या गोष्टी बिघडायला नको म्हणून इथे व्यवस्थित एक प्रमाण काढून दिलेलं आहे. आता आपल्याला याला मीठ आणि हळदीला छान घोळून घ्यायचं. हवं तर तुम्ही याला रात्रभर ठेवू शकता, पण आता मी सकाळी म्हणजे सकाळी म्हटलं तरी दुपारी अकरा बाराच्या सुमारे मी याला छान घोळून ठेवते. हे एक दोन तासामध्येच पाणी सोडायला लागेल. आता जर आपण याला जास्त पाणी सुटू दिलं तरी त्या पाण्यामध्येच तुम्ही ते पाणी फेकू नका, ते पौष्टिक असतं. त्यामध्येच तुम्ही बाकीचे मसाला ॲड करा. आता इथे पाहू शकता मी मोहरी घातलेली आहे. आता मी इथे अंदाजे तीन वाट्या घातल्यात, पण मी दोनच वाटीचा वापर केला. मी एक वाटी मोहरीची पूड साईडला ठेवली आहे, कारण घरात पण काय होतं की आचारी मसाल्यामध्ये काही भाज्या बनवायच्या असेल तर याचा वापर करतो, आणि तसं पण कमी पडायला नको म्हणून मी एक्स्ट्रा घातली होती. याचं प्रमाण दिलेलं आहे. मोहरी, जिरे, मेथीदाणा एकत्र करून घ्यायचा. आता एकत्र पण कशासाठी तुम्ही हवं तर वेगवेगळे जिन्नस भाजू शकता, पण आता जास्त प्रमाणात करायचं असल्यावर कसं असतं की वेगवेगळ्या जर भाजायला लागलो तर ते व्यवस्थित भाजत नाही, पण सगळं एकत्र भाजलं तर ते एकदम मंद आचेवर गरम गरम काय होतं सगळ्या गोष्टी व्यवस्थित भाजल्या जातात. हवं तर तुम्ही यामध्ये थोडं मीठ ॲड करू शकता, जेणेकरून ते मसाले व्यवस्थित भाजतील. पण कसं आपलं आपण प्रमाण ठरवलेलं होतं आणि त्यात अगोदरच आपण कैरीमध्ये मीठ घातलं, यात मसाल्यात घातलं तर मीठ जास्त होतं, त्यामुळे मी घातलेलं नाही. तुम्ही हवं तर तिथे दीड ग्लास मीठ घालून यात काही मीठ वापरू शकता. म्हणजे ही एक टीप आहे की मसाले भाजताना की तुम्ही जर त्यात मीठ ॲड केलं तर ते व्यवस्थित मसाले भाजले जातात. आणखी एक, जेव्हा पण कैरीचं लोणचं घालता तुम्ही समुद्री मिठाचा वापर करा, जे सी सॉल्ट असतं त्याच्याने काय होतं, खूप चांगली चव येते. इव्हन तुम्ही नॉनव्हेजचा वाप बनवत असाल तर त्यासाठी सुद्धा समुद्री मीठ वापरा, त्याची एक वेगळीच चव असते ठेशाला पण स्पेशली. आणि मिरच्यासुद्धा छान बारीक कुटल्या जातात त्याच्याने. मी तर तेच वापरते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता इथे पाहू शकता आपले सगळे मसाले छान लालसर भाजलेले आहेत आणि राईसुद्धा एकदम अशी फुटलेली आहे, म्हणजेच छान पांढरी पांढरी झालेली आहे. आता हे आपला ड्राय मसाला रेडी झालेला. आपल्याला आता ओला मसाला बनवायचा आहे. ओला मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या लसण घातलेला आहे, एक वाटी लस लसूण सोलून घेतलेला आहे. आता आणखी एक, जेव्हा आपण लसणाची पेस्ट करतो ते सोलून नाही घ्यायचा, सालासकट घ्यायचा, त्याच्यात पण एक वेगळीच चव असते. आणि अद्रक पाण्याने पाण्यात बुडवून ठेवून वरची साल काढून मी कट करून घेतलेले आहेत पीसेसमध्ये. आता इथे आपल्याला ड्राय जिन्नस पहिले ब्लेंड करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला मग बाकीचे करता येतं. पूड करतानासुद्धा दरदरी पेस्ट ठेवायची, असे थोडीशी जाडसर जाडसर पण नाही म्हणताना एक रवाळ पेस्ट म्हणू शकता, रवाळ भाजणी जशी असते त्या पद्धतीची ठेवा. कारण कसं आहे ना, लोणचं कधी पण एकदम असं बारीक मिश्रणात चांगलं नाही लागत, ते दाणे जे कण असतात ते त्याच्यात आले बाईटमध्ये की ते छान लागतात. कधी क कडवटपणा येतो, कधी जिऱ्याचा फ्लेवर, कधी मोहरीचा, तो एक वेगळीच चव असते त्याची. आता हे आपला ड्राय मसाला झाला, त्यानंतर आपण ओला मसाला घालतो. इथे मी लसण, अद्रक आणि आणि महत्त्वाचं, कधी पण लोणचं बनवताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. ज्या कैरीचं पाणी त्याला सुटलं ते सुटलं, त्याचा विषय नाही आहे, पण अदर कोणत्याही पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्ही लसण अद्रकची पेस्टसुद्धा काढत असाल तर त्यामध्ये तुम्ही तेलाचाच वापर करा. ते त्यासाठी मी एक ग्लास तेल वेगळं काढून ठेवलेलं होतं आणि या सगळ्या पेस्टसाठी ऑलमोस्ट मला एक ग्लासच तेल लागलं आणि त्यातच मी ती सगळी पेस्ट बनवून घेतली. का? कारण जर आपण डिरेक्टली पाण्याचा वापर केला तर कैरीचं लोणचं खूप लवकर खराब होतं, त्याला बुरशी लागते. ही महत्त्वाची टीप. कधी पण कोणतंही लोणचं बनवत असाल तर त्यात पाण्याचा अंश थोडासुद्धा येऊ द्यायचा नाही, कारण हे आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे. आणि पाण्याचा हात लागला, काढतानासुद्धा हात लागला तर कसं लोणचं खूप लवकर खराब होतं. मग बनवताना जर लागला तर काय होईल ते तर विचार करू शकता तुम्ही. आता इथे आणखी एक महत्त्वाचं, आता जसं मी अगोदर म्हटलं की मी अंदाजे प्रमाण घेतलेलं होतं, कमी पडायला नको म्हणून, तरी पण मला तेल तेवढंच लागलं. आता मी इथे तेल दिलेलं आहे. नाही म्हणता म्हणता मला सहा कप तेल लागलं. तर एक कप अगोदर आपण लसूण अद्रकच्या पेस्टसाठी घेतला आणि नंतरचे पाच कप मी पाच ग्लास तेल मी यात टाकलेलं आहे. कारण कसं आहे ना, तेल जोपर्यंत लोणच्याला नसतं लोणचं खराब होतं, ते पण एक आहे.
आता यासाठी मी पा माझ्याकडे मोठं पातेल नव्हतं, आणखी एक इथे गडबड झालेली. मी याला चांगल्यापैकी कडकडीत तापून घेतलेलं आहे. यात थोडंसं मोहरी अगोदर टाकून पाहिली की हां ती फुटते आहे का म्हणून. आता इथे फुटते आहे. मग मी त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकली, पण त्या अगोदर मी इथे मोहरी, जिरं आणि थोडंसं मेथीदाणा घातला आहे. आणि जे आपण लसण सोलून ठेवले होते ते अगोदर टाकायचे, ते छान तळल्या गेले, त्यातल्या पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे, तेव्हा कुठे ते लोणचं मुरायला आपल्याला मदत होते. आपण कच्चे पीसेस नाही टाकू शकत, त्याने सुद्धा लोणचं खराब व्हायची शक्यता असते. आता काय झालं की हे म्हणजे माझा पातेलं लहान होता आणि तेल भरपूर असल्यामुळे काय झालं की ते पूर्ण तेल वर आलं आणि थोडंसं सांडलं गेलं, म्हणून मी अर्धं तेल एका छोट्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तरी पण हे वर आलेले पाहू शकता तुम्ही. कधी पण तेल एक नाही म्हणता म्हणता अर्ध्या पातेल्याचे थोडंसं कमीच घ्या, कारण पातेलं जेवढं मोठं असेल तेवढं चांगलं, कारण जेव्हा आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकतो ती जड असते आणि मग काय होतं पूर्ण उतू जातं. आपली लसूण अद्रकची पेस्ट छानपैकी तळल्या गेली पाहिजे, एकदम लाल पण नाही करायची आपल्याला, फक्त त्यातलं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे असं ठेवायचं. एक गुलाबी रंगावर छान तळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता गुलाबी रंग आलेला आहे असं. आता आपल्याला बंद करायचं आहे. आपण जी गोळलेली कैरी होती त्याला पाहू शकता पाणी सुटलं. आता यात आपल्याला तिखट घालायचं. इथे मी तेजा मिरचीचं तिखट वापरलं, तेजा आणि काश्मीरी मिर्च मिक्स आहे, त्यामुळे त्याला रंग पण सुंदर आला आणि तिखटपणा आहे. इथे मी दोन ग्लास तिखट वापरलेलं आहे. याला पण आपल्याला अगोदर छान मिक्स करायचं, घोळून घ्यायचं. आता यामध्ये आणखी की हे लोणचं पण मी आता हे एक सांगायचं राहून गेलं की हे लोणचं मी शिकले कोणाकडून, माझ्या शेजारी एक आंत म्हणजे एक आत्या आल्या होत्या. त्या आत्तमांनी म्हणजे त्या ताईच्या सासूने मला हे लोणचं शिकवलं होतं आणि मी त्यांच्याकडून शिकून घेतलं. तर त्यांनी अंदाजच प्रमाण दिलं होतं. खरं तर माझ्याकडे त्यावेळेस ते अवेलेबलसुद्धा नव्हतं, तरी पण तेवढं छान झालं होतं आणि इवन माझ्या मिस्टरांना वगैरे फार आवडलं होतं. म्हणूनच यावेळेस मी बेत केलं की मला ते टाकायचं आहे. त्यामुळे माझ्याकडे प्रमाण नाही, कारण मी फर्स्ट टाईम बनवते आणि त्याचं प्रमाण परफेक्ट दाखवते का, कारण ते लोणचं खरंच खूप सुंदर बनलेलं आहे. त्यांच्याच पद्धतीने त्यांच्याच प्रकारे बनवलेलं आहे. म्हणतात ना की आपल्या आयुष्यात येणारी एक नवीन व्यक्तीसुद्धा आपल्याला खूप काही शिकवून जाते, पण आपल्याला शिकायची इच्छा असेल तरच होऊ शकते. आता इथे लाल मिरचीच्या नंतर म्हणजेच आपल्याला तिखट घातल्याच्या नंतर यामध्ये ड्राय मसाला ॲड करायचा, याला पण छान घोळवायचं. आता एक महत्त्वाची टिप्स, आपण एक एक जसं इन्ग्रेडियंट टाकत जातो, जिन्नस टाकत जातो, तसं तसं आपल्याला त्याला छान कोट करायचं आहे, कारण प्रमाण जास्त, एक किलोचं कैरीचं लोणचं म्हटलं तरी पातेलं मोठं हवं. माझ्याकडे पातेलं मोठं नव्हतं. आणि आणखी एक की कधी हाताने लोणचं मिक्स करायचं नाही, चमच्याने करायचं. तो पण चमचा स्वच्छ धुतलेला, पुसून घेतलेला, ड्राय झालेला हवा. हाताने जर केलं तर त्यातसुद्धा लोणचं खराब होण्याची शक्यता असते. हे सुद्धा मला त्यांनी नीट समजावून सांगितलं होतं आणि तेच मी ट्राय केलं आणि आज माझं लोणचं खूप परफेक्ट प्रमाणात बनलेलं आहे. आता एक एक जिन्नस आपल्याला छान घोळून घ्यायचा. तर तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर खूप लवकर होईल. मला सध्याला थोडासा त्रास होतो आहे कारण माझ्याकडे फार मोठं पातेलं नव्हतं. आता इथे घोळून झाल्याच्या नंतर आता यात आपल्याला जे आपण ओलं मिश्रण बनवलं होतं, म्हणजे जे आपलं फ्राय केलेलं मिश्रण आहे ते आपल्याला यात ॲड करायचं आहे. आपण जे तेल घेतलं होतं तर मी दोन भागामध्ये तेलाला डिवाईड केलं होतं. तसंच तुम्ही पण करा, कारण कसं आहे ना की कदाचित तुमच्या वाटीच्या प्रमाणाने किंवा ग्लासाच्या प्रमाणाने जे काही तुम्ही घेता किंवा तुमचं तिखट कमी असेल, मसाले कमी असेल, तर काय होतं की तेल जास्त व्हायला नको किंवा कमी व्हायला नको, म्हणून तुम्ही तेल दोन बॅचेसमध्ये करा. एक नॉर्मल तेल तपलेलं कडकडीत छान असं थंड करून आणि एक जे आपण लसूण अद्रकचं मिक्सचर बनवलेलं आहे ते अगोदर लसूण अद्रकचं मिक्सचरचं जे तेल आहे ते यामध्ये ॲड करायचं आणि मग बघायचं की हा तेल सुटत आहे का व्यवस्थित, का कमी पडत आहे, का कोट व्यवस्थित झालेलं नाही आहे. जो काही इश्यू आहे तो व्यवस्थित बघून घ्यायचा आणि नंतर मग जे उरलेलं तेल आहे जर लागत असेल तर ते घालायचं, कारण कितीही परफेक्ट प्रमाण दिलं तरी सध्याला माझ्याकडे मेजरमेंट कप नव्हते म्हणून मी तेवढं एकदम व्यवस्थित तुम्हाला सांगू शकत नाही आहे ग्लासाचं किंवा कपाचं प्रमाण. पण हां, नंतर जर कधी मी मेजर केलं तर मी नक्की तुम्हाला सांगण्याचा ट्राय करेल की हां, एका कपानुसार हे किती भरलं असतं, किंवा मग त्याचं एम एलचं प्रमाण मी सांगेल, त्यानुसार तुम्ही अंदाजे लावू शकता. मी नंतर यात ॲड करून टाकेल, पण सध्याला माझ्याकडे मेजरमेंटचं कप वगैरे काही नव्हतं, मी अंदाजे घातलेला आहे. आता तुम्ही पण इथे पाहू शकता, तुम्ही पण आणि कोणतीही गोष्ट एकदम प्रमाणबद्ध मिळणं खूप कठीण आहे आणि केली तरी कुठे ना कुठे काही ना काही अशा गोष्टी असतात ज्या कमी जास्त होतात, तर त्याचासुद्धा अंदाज आपल्याला लावता आला पाहिजे. आणि ही फार अवघड गोष्ट नाही, कारण मिक्सचर आपण पाहू शकता मिक्स केलं. आता यात थोडंसं तेल एक्स्ट्रा लागत होतं, मी ते टाकलं. इथे पाहू शकता तेल सुटलेलं नाही आहे, व्यवस्थित झालेलं आहे, कोट झालेलं आहे. पण जेव्हा आपण या भरणीमध्ये याला घालणार, आपोआप तेल वर येऊन जाईल. कधी पण काचेच्या भरणीला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, उन्हात ठेवायचं, जेणेकरून त्यातले बॅक्टेरियाज निघून जातात आणि लोणचं खराब होत नाही. नंतर झाकण लावल्याच्या नंतर त्यावर कपडा बांधून ते सुद्धा उन्हामध्ये ठेवायचं, जेणेकरून काय होतं लोणचं मुरायला मदत होते आणि चविष्ट लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला एवढ्या प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणात बनवून पहा. जे जिन्नस जास्त प्रमाणात घेतले ते कमी प्रमाणात बनवून पहा, पण तुम्हाला नक्की आवडेल. कारण भाजी नसताना सुद्धा तुम्ही याला गरम भाताबरोबर किंवा गरम पोळीबरोबर सुद्धा खायला खूप चविष्ट लागतं. तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.